जर तुम्ही मका उत्पादक शेतकरी असाल तर तुम्हाला माहिती असेलच की भारतात दरवर्षी सुमारे अडतीस दशलक्ष मेट्रिक टन मका पिकाचे उत्पादन घेतले जाते आणि या उत्पन्नात तुमचे योगदान वाढले तर तुमच्या इन्कममध्ये देखील लक्षणीय वाढ होईल. परंतु हे उद्दिष्ट साध्य करणे तेव्हाच शक्य आहे जेव्हा आपले मका पीक नागरमोथा, रुंदपान आणि गवतवर्गीय तणांपासून संरक्षित असेल. आणि याच्या खास सुरक्षेसाठी उपलब्ध आहे rimbo. हे तणांची सूर्याच्या हानिकारक किरणांपासून वाचण्याची क्षमता नष्ट करते. याच्यामुळे त्यांचा रंग जो त्यांच्या जीवनासमान आहे तो उडू लागतो आणि म्हणूनच ते नष्ट होतात आणि तुमचे पीक तणमुक्त होते. याचा वापर दोन ते चार पानांच्या अवस्थेत म्हणजेच उगवणीनंतर अंदाजे बारा ते पंधरा दिवसांत करावा लागतो. हे उत्पादन अनेक वैशिष्ट्यांनी भरलेले आहे, म्हणूनच याच्या वापराने अनेक तण नष्ट होतात आणि आपल्या पिकाची शान वाढते. rimbo तणांचा रंग उडविते, पिकाला देते नवीन चैतन्य. अधिक माहितीसाठी rallisच्या डॉक्टर विश्वास यांना एक आठ शून्य शून्य दोन पाच आठ दोन पाच नऊ पाच वरती संपर्क करा.